सामान्य माणसापासून आज प्रत्येक जण जे आहे ते सरकारच्या विरोधात कुठेतरी बोलत आहे. शंभर पैकी अगदी एक टक्का लोक असे आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की हे संपूर्ण निर्णय जो आहे तो योग्य आहे. आज आपल्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल का विरोधी पक्ष म्हणून नाही तर आज नागरिकांना जो त्रास होतोय किंवा रिक्षा चालकांना जो त्रास होतोय, कारण तुमचे रिक्षा चालकांसोबत खूप चांगले संबंध आहेत, नेहमी तुम्ही त्यांच्या न्यायासाठी उभे राहता. आज जी परिस्थिती उद्भवली एक ड्रायव्हरच्या बाजूने काय सांगाल, कारण जे रिक्षा चालक आहेत ते थेट विरोध करतायत या संपूर्ण निर्णय निर्णयाचा.
केवळ रिक्षा चालकच विरोध करत नाही आहेत, दुचाकी स्वार आहेत, फोर व्हीलरवाले आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत, बस ड्रायव्हर, हे जे आहेत जेवढे वाहन चालक आहेत ते सगळेच विरोध करत आहेत. कारण की हा निर्णयच मुळात चुकीच्या पद्धतीने घेतला गेलेला आहे. निर्णय घ्यायच्या अगोदर खासदारांना निलंबित केलं गेलं, जेणेकरून त्यांनी विरोध केला नाही पाहिजे आणि प्रश्न विचारला नाही पाहिजे. ही एक विचाराधीन असलेली एक प्रक्रिया आहे. त्याने प्रक्रियेअंतर्गत खासदारांना निलंबित केलं, त्यानंतर एक कायदे लागू केले. हे कायदे म्हणजे ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन कायदे पास केले होते त्याच प्रकारचे हे कायदे आहेत, ज्याचा थेट परिणाम जो आहे सर्वसामान्य जनतेवर होतो, भारतीय नागरिकावर होतो. तर हे जे सरकार आहे भारत सरकार नसून केवळ मोदी सरकार आहे आणि मोदी सरकार जे आहे त्यांच्या मित्रांकरता चालवलं जात आहे.
पण सर, जी हुकुमशाही वाढत चाललेली आहे त्याचा फटका कुठेतरी दोन हजार चोवीस मध्ये लागणार का?
दोन हजार चोवीसमध्ये फटका नक्कीच लागणार आहे. आज जवळजवळ दक्षिण पट दक्षिण भारतातून भाजपा हे संप संपलेलं आहे. केवळ उत्तर भारतीय पट्ट्यामध्ये बिहार, उत्तर प्रदेश, एम पी, राजस्थान या पट्ट्यामध्ये भाजपा टिकलेली आहे. ह्याचं प्रकरण हे आहे की आजकाल राम मंदिरचा मुद्दा जोर पकडून आहे. लोकांना आस्थेच्या नावाने नावाखाली राजकारण केलं जात आहे. ज्या वेळेस एक राजनेता आस्थाच्या नावाखाली आणि धर्माच्या गोष्टीखाली राजकारण कर करतो ते मुळातच एक तुम्ही चांगला एक मोठा जोक ऐकता किंवा एक मूर्ख माणूस बोलतोय असं ऐकता, कारण की धर्माची आस्था आणि राजकारण दोन वेगळे भाग आहेत आणि दोघांना संमिश्र करून जो बोलत आहे तो त्याच्याकडे पुढील मुद्दे संपलेले आहेत, त्यामुळे तो धर्माची राजनीती करत आहे.
दोन हजार चोवीस मध्ये राम मंदिर आता होणार आहे, त्यामुळे कुठेतरी इलेक्शनला बघता ही सगळी प्लॅनिंग होती का? आणि जे काही कायदे आता बनवले जात आहेत ते कुठेतरी लोकांकडून थोपले जात आहेत, कारण लोकांकडून ते मंजूर केले जात नाहीयेत. आज जो काही त्रास होत आहे, दूध संपलेले आहे, पेट्रोल संपले, लोक घरातून बाहेर पडू शकत नाहीत, कामावर जाऊ शकत नाहीत, रिक्षा चालक असे रस्त्यावर रिक्षा उभे करून उभे आहेत, काय सांगाल?
आज सर्वसामान्य दुचाकीपासून फोर व्हीलरपर्यंत सगळेच पेट्रोल पंपवर लाईनीवर आहेत. लोकांपर्यंत भाज्या पोचत नाही आहे, राशन पोचत नाही आहे, पेट्रोल पंपावर पेट्रोल पोचत नाही आहे. दोन दिवसांनी ही परिस्थिती आणखी भयानक होईल. दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होणार, भाज्या दुप्पट भाव वाढ होणार आहे. मग हे कोण घेणार आहे, विकत कोण घेणार आहे? लोकांकडे बे बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, हे मुद्दे बाजूला करून हे लोक केवळ स्टंटबाजी करत आहे.
हम्म.
ज्या प्रकारे दोन हजार सोळा साली न विचार करता नोटबंदी आणली, नोटबंदीचा फ-, फायदा कोणाला झाला? फक्त बी जे पीचे जे मोठे वर्गाचे लोक आहेत त्यांनाच फायदा झाला. सर्वसामान्य जनता बँकेच्या बाहेर लाईनीमध्ये उभा राहून मेली, मयत झाली, त्यांना कुठलाही मुआवजा भेटला नाही आणि त्यांचा कुठला रेकॉर्ड नाही आहे. आज त्यानंतर तुम्ही ती दोन हजारची नोट आणली. हे पहिलं सरकार आहे ज्यांनी दोन हजारची नोट आणली, त्यांना सात वर्षात स्वतःचा निर्णय टिकवता आला नाही आणि नोटबंदीचा निर्णय घेताना त्यांनी पन्नास दिवसामध्ये एकोणसत्तर वेळेस निर्णय बदली केले. तर हा अशा प्रकारे हे निर्णय घेतात, तर ह्यांना विचार करून निर्णय घेण्याची क्षमताच नाही आहे. बुद्धिहीन लोक सरकारमध्ये बसलेले आहेत असंच आपल्याला म्हणावं लागतं आहे.
अ, धन्यवाद सर. आज काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं हे म्हणणं आहे, पण कुठेतरी त्यांचं म्हणणं हे सरकारच्या विरोधात यासाठी आहे कारण ज्या अ, गोष्टीला ज्या गोष्टीसाठी ते न्यायासाठी उभे असतात, रिक्षा चालक असू दे किंवा इतर गोष्टी असू दे, त्या न्याय न्याय मागणाऱ्या लोकांनी पण आज रस्त्यावर उतरून मोदी सरकारचा थेट विरोध केलेला आहे. या सगळ्याचा परिणाम कुठेतरी दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण दरवेळी असं होतं की दरवेळी जे अधिवेशन होतं, दरवेळी जे कायदे पास होतात, मग ते तीनशे सत्तर असू दे किंवा मग नोटबंदी असू दे किंवा मग शेतकऱ्यांसाठीचा कायदा असू दे, त्यानंतर देशामध्ये जाळपोळची परिस्थिती का निर्माण होते असा प्रश्नचिन्ह विचारत आज आम्ही रिक्षा चालकांशी बोललेलो आहोत. पाहून घेऊया पुढे नागरिकांचं देखील यावर काय म्हणणं आहे. धन्यवाद.